लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग आलाय. आधी शिवसेना, मग राष्ट्रवादी Congress आणि त्यानंतर आता काँग्रेसला फुटीचं ग्रहण लागले. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे माजी खासदार Milind Deora यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. या धक्क्यानंतर आता मुंबई काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा मोठा भूकंप होणार आहे. काँग्रेसचे आमदार Zeeshan Siddique आणि Baba Siddique Ajit Pawar गटात जाण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे Congress पक्ष फुटण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. Baba Siddique यांच्याबद्दल सांगायचं झालं तर Baba Siddique हे मुंबई काँग्रेसमधील बडे नेते. मुंबईतील वांद्रे भागात अल्पसंख्याक समुदायात सिद्दीकी यांना मानणारा मोठा वर्ग आहे. 1992 आणि 1997 साली मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आले आणि इथूनच त्यांचा राजकारणाचा श्रीगणेशा झाला. 2000 ते 2004 या कार्यकाळात ते म्हाडा मुंबई बोर्डाचे अध्यक्ष देखील राहिलेत. 1999, 2004 आणि 2009 मध्ये ते सलग 3 वेळा वांद्रे पश्चिम मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. सिद्दीकी यांच्यावर अन्न व नागरी पुरवठा यासोबतच कामगार राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देखील देण्यात आली होती. मुंबई Congress आणि महाराष्ट्र प्रदेश Congress समितीच्या महत्त्वाच्या पदांवर देखील सिद्दीकी यांनी जबाबदारी सांभाळली आहे. त्यामुळे सिद्दीकी यांच्या निर्णयामुळे काँग्रेसला मोठा फटका बसणार आहे. Baba Siddique हे आपला मुलगा Zeeshan Siddique यांच्यासोबत अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. Zeeshan Siddique हे देखील वांद्रे पश्चिममधून आमदार आहेत. 2019 साली महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचे आमदार म्हणून Zeeshan Siddique यांची ओळख आहे. मुंबई युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम सांभाळले. त्यामुळे अर्थातच Zeeshan Siddique आणि Baba Siddique यांचा हा पक्षप्रवेश काँग्रेससाठी मोठा फटका बसणार आहे. Zeeshan Siddique आपला राजीनामा वरिष्ठांकडे सुपूर्द करणार असून 10 फेब्रुवारीला वांद्रे येथे होणाऱ्या सरकार आपल्या दारी कार्यक्रमामध्ये अजित पवार गटात ते प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. दरम्यान Congress नेते आणि वांद्रा पश्चिमचे माजी आमदार Baba Siddique यांच्या मुंबईतील निवासस्थानावर तसेच अनेक कार्यालयांमध्ये ईडीचे छापे मारले होते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने ही कारवाई केली होती. वांद्रे येथे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये बनावट कंपनी बनवून 100 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप Baba Siddique आणि त्यांच्या सहकारी बांधकाम व्यावसायिक रफिक मकबूल कुरेशी यांच्यावर होता. या आरोपांच्या संदर्भात ईडीने ही कारवाई केल्याचं बोललं जातं. ईडीने रफिक मकबूल कुरेशी यांच्या घरावर देखील छापा मारला होता. घरातून पेमेंट संदर्भात अनेक महत्वाची कागदपत्र देखील ईडीला मिळाल्याचं बोललं जातं. त्यामुळेच या ईडी चौकशीमुळे सिद्दीकी पितापुत्र काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याचं बोललं जातंय. या ईडी चौकशीमुळे सिद्दीकी पितापुत्र काँग्रेसला सोडचिठ्ठी देत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. दरम्यान काँग्रेसला जरी हा फटका असला तरी आगामी लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सिद्दीकी यांचा हा पक्षप्रवेश फायद्याचा ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.